नमस्कार मंडळी, एकवीस जूनला आमची सायकलवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. जाताना बऱ्याच ठिकाणी शाळकरी मुलांनी आमचं ढोल ताशांच्या गजरात मोठ्या जल्लोषात आमचं स्वागत केलं. सायकल प्रेमी फाउंडेशन कोरेगावच्या वतीनं बऱ्याच ठिकाणी वृक्षांची लागवड करण्यात आली आणि काही रोपं राहिलेली होती, त्याचं प्लांटेशन हे आज किल्ले वर्धनगड येथील हुतात्मा स्मारकामध्ये करण्यात आलं. आज जाताना चाफा, पिंपळ, करंज, बांबू, गुलमोहर अशी झाडं बरोबर घेतलेली होती.
आज कशाला गेला? हे आपला पहिला एक व्लॉग असेल की आपण प्लांटेशन करायला
गाडीतून प्रदूषण प्रदूषण करून चाललोय आपण.
वर्धनगडला निघालोय. प्रदूषण आता काय, प्रदूषण कुठे रोखायचं आपल्याला हा प्रयत्न.
सीएनजी गाडी आहे सर.
हा सी एन जी आहे, त्यामुळे प्रदूषणाचा एवढा काही विषय नाही आहे.
हा.
हा पहिला व्लॉग असेल आपला. चला पुढे जाऊया आपण.
सकाळची सातची वेळ होती, आल्हाददायक वातावरण होतं, बाजूला सगळी हिरवळ आणि मस्त नजारा दिसत होता. घाटातनं पुढं गेल्यानंतर लक्ष्मी आईचं मंदिर दिसलं. अरे म्हणलं चला तिथं एक झाड लावूया. आणि जातानाच आम्हाला डॉक्टर काटकर भेटले, म्हणलं चला त्यांच्या हस्ते आपण वृक्षाची लागवड करूया.
सायकल प्रेमी फाउंडेशन कोरेगाव यांच्या वतीनं काही रोपं आणलेली होती आणि याचं प्लांटेशन करण्याचा योग हा तुमच्या हस्ते आला. तर याच्या आधी पण आपण या वर्धनगड परिसरामध्ये खूप प्लांटेशन केलं.
बरोबर.
ऍक्च्युली प्लांट झाडं लावणं सोपं आहे, पण त्याचं संवर्धन करणं फार महत्वाचं आहे आणि सर्वांची ही जबाबदारी आहे.
हा, बरोबर.
तर तुम्ही देखील इथं प्लांटेशन केलेलं होतं, तर लोकांना थोडंसं आपण काय सांगाल?
आता अं, मागच्या वर्षीच मी लावलेली जवळपास दीड हजाराच्या आसपास झाडं लावलेली, तीन हजाराच्या आसपास बीज रोपण केलं वरती, आवळ्याचं वन तयार केलं, चिंचेचं वन तयार केलं, पण अजिबात इथल्या लोकांना काहीही त्याचं पडलेलं नाही.
अच्छा, बर बर बर. हा हा
मोकळी जनावरं सोडणार, शेळ्या सोडणार.
हा
वडाची झाडं सर सहा महिने मी बॉटलने पाणी घालून जगवली, जेव्हा पाऊस नव्हता ना तेव्हा.
हा हा हा
वरची तळी स्वच्छ केली, चार तळे आहेत ती सगळी स्वच्छ केली गाळ काढून, चार चार ट्रॉली गाळ काढून.
अच्छा, हा हा
पण पाऊस पडला, हिरवळ झाली, लोकांनी सगळी जनावरं वर सोडली, एक सुद्धा झाड जगलं नाही.
हा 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 ऍक्च्युअली कसं इथला परिसर हा खूप सुंदर होणार आणि वर्धनगड म्हटल्यानंतर एक असं वेगळं ठिकाण आहे.
स्वित्झर्लंड सारखं वातावरण वरती होतं.
बरं, वातावरण खतरनाक आहे वरती.
लोणावळा महाबळेश्वर सुद्धा फिका आहे. आता जरी वरती गेला ना, आता उशीर झाला, साडेसहाच्या दरम्यान जर वरती असेल ना तर एवढं धुकं आणि एवढं भारी वातावरण असतं.
हा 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 आम्ही देखील सायकलिंग करत नेहमी इथे येतो आणि छान वाटतं.
महाबळेश्वर सुद्धा हे होईल.
इथं काय प्लांटेशन मानाईदेवी मंदिराचं इथं पण प्लांटेशन केलेलं आहे. आणि अतिशय महत्वाचं सर म्हणजे जे हुतात्मा स्मारक आहे ना, ते डेव्हलप होणं खूप खूप गरजेचं आहे.
बरोबर.
तर आता योग चांगलं आहे तर तुमच्या हस्ते आपण आणखी प्लांटेशन तिथे करूया आणि लोकांना एक आव्हान राहील की कसं आहे की सगळ्यांची एक सामूहिक जबाबदारी आहे की आपण झाडांचं संवर्धन केलं पाहिजे आणि ते करतील याची खात्री वाटते.
बरेचदा घाटातनं सायकलिंगला जायचा योग येतो, पण ते झाड वाढल्यानंतर एक भारी वाटेल की अरे आपण हे झाड लावलं आहे आणि खूप छान वाटलं.
चला,
तिथून पुढे गेलो हुतात्मा स्मारकामध्ये. चांगल्या कामासाठी अनेक हात हे एकत्र येतात. पुढे गेल्यानंतर योगायोगानं आम्हाला भेटले अजयदादा बर्गे. महिमानगडला त्यांची मोहीम होती, एक अडीचशे तीनशे वृक्षांची लागवड हे त्या मोहिमेच्या माध्यमातून करणार होतं.
आम्ही इथे लावलेलं आहे, पण हे झाड आम्ही तुमच्या स्वाधीन केलंय, तुमच्या नावे लावले आम्ही. हे कुणी आम्ही वैयक्तिक आमचं आमचं वैयक्तिक नाही.
मी याची ना झाडाची काळजी घेईन.
तुमचं मूल आहे, तुमचं मूल आहे.
बस हे मूल हे मुलच तुमचं आहे.
हा, माझं नाव हा.
त्या मुलाचं मोठं होईपर्यंत, त्याला व्यवस्थित सह्याद्री सोबत मोठं होईपर्यंत, मुळा घट्ट होईपर्यंत, झाड लागून निघेपर्यंत काळजी तुम्हाला घ्यायची. तुमच्या नावाचं एक झाड आम्ही लावलेलं आहे, ही काळजी आजपासून तुम्ही घेणार आहे.
मी याची काळजी घेईन. माझे नाव शकुंतला दिलीप घोरपडे. झाडे लावा, झाडे जगवा.
धन्यवाद.
योगायोग चांगलं आहे. आज वर्धनगडला म्हणलं की प्लांटेशन आपण करावं. येत्या ते मंदिर आहे देवीचं, तिथं प्लांटेशन करताना डॉक्टर भेटले. योग चांगला की डॉक्टरांच्या हस्ते प्लांटेशन करावं आणि याच्या आधी पण डॉक्टरांनी इथं वृक्षारोपण केलंय. चांगला संकल्प त्यांचा होता. वास्तविक सगळ्या लोकांनी सहकार्य केलं पाहिजे, सहभाग याच्यात घेतला पाहिजे. आणि पुढे आल्यानंतर तुमची गाठ पडली, तुम्ही पण एका चांगल्या कामासाठी निघाला. महिमानगडला एक मोहीम आहे वृक्षारोपणाची, महिमानगडवरती आपण प्लांटेशन करणार आहे. तर लोकांना थोडंसं आव्हान करणं गरजेचं आहे. तिथं पण तुम्ही प्लांटेशन कराल, म्हणजे हे आव्हान लोकांसाठी आहे. बोला जय दादा.
नमस्कार. आज खरंच आनंद, आज आमच्या किल्ले महिमानगडाची वृक्षारोपण मोहीम आहे आणि मोहिमेला जाण्या अगोदरच या वर्धनगडाच्या कुशीमध्ये वृक्षारोपण करण्याचा संधी भेटली.
होय.
माझ्यासोबत डॉक्टर आमचे आमचे बंधू सोमनाथ भैया, दादांच्या माध्यमातून, डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून याच्या आधी गेल्या वर्षी गेल्या पावसाळ्यामध्ये या किल्ले वर्धनगडावरती मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लागवड आम्ही केली.
करण्याची, काम करण्याची इच्छा प्रचंड प्रत्येकाच्या मनात आहे. आज आम्ही सारेजण इथे आहोत, एक भावना मनात आहे, आपला सह्याद्री टिकला पाहिजे, आपला निसर्ग टिकला पाहिजे आणि यासाठीच प्रत्येकजण झटतोय. इथेही आता आपण या वर्धनगडच्या पायथ्याला जे हुतात्मा स्मारक आहे, या स्मारकाच्या ठिकाणी आपण या ठिकाणी वृक्षारोपण केलंय. पण हे वृक्षारोपण केल्यानंतर माझी खळ कळकळीची विनंती आहे की पंचक्रोशी असेल किंवा ग्रामस्थ असतील की आपण हे झाडं टिकवण्याचं काम करूया. आईने मुलाला जन्म दिल्यानंतर आई त्या मुलाला काही काळापर्यंत लहानाचं मोठं करते, पण त्या लहानाचं मोठं एकदा मुलगा झाला, त्याला कसं वागायचं कसं चालायचं कळलं की त्याचा तो तयार होतो, त्याचा तो शिकतो, मोठा होतो. पण तो पावलावरती चालेपर्यंत आईची आई त्या मुलाची काळजी घेत असते. अगदी त्याच पद्धतीने हे वृक्ष लावलंय, ते लावल्यानंतर या ग्रामस्थांनी स्थानिकांनी इथून हे वृक्ष मोठं करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. एकदा हे झाड लागून निघालं, याला सह्याद्रीची नाळ कळली, याला निसर्ग समजला की हे वृक्ष ऑटोमॅटिक तुमच्या आमच्या सर्वांची काळजी घेतो, तुम्हाला आम्हाला सर्वांना ऑक्सिजन देण्याचं काम करतं, आपल्याला सावली, आपल्याला आधार देण्याचं काम करतं. म्हणून मी एवढंच आपल्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून या ग्रामस्थांना सर्वांना विनंती करेन की आपण हे लावलेली वटवृक्ष तरी कमीत कमी जपण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे, एवढंच सांगेन. आणि आत्ताही आमची किल्ले महिमानगडावरती वृक्ष वृक्ष रोपण मोहीम आहे, या मोहिमेला आपण सर्वांनी यावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
अजय दादा, डॉक्टर साहेबांनी खूप छान सांगितलं की हा जो परिसर आहे ना, वरती गेल्यानंतर अक्षरशः स्वित्झर्लंड आलं असं आपल्याला वाटतं, एवढं आल्हाददायक वातावरण वरच आहे. तर हा परिसर जो आहे तो असा वृक्षांनी बहरला पाहिजे. बाहेरचे येणारे लोक जिथे हुतात्मा स्मारकामध्ये असं ठिकाण झालं पाहिजे की तिथे लोक बसले पाहिजेत, आवर्जून यायला पाहिजेत, अशी प्रत्येकाची भावना आहे. डॉक्टर साहेब बोला.
अं, वृक्ष लावणं क- खूप सोपं काम आहे, फक्त जगवणं, अजयदादांनी जसं सांगितलं तसं वृक्ष जगवणं खूप अं, अवघड आहे. अं, अवघड म्हणजे काय, आपण लावून जातो पण नंतर काळजी घ्यायला इथल्या लोकांनी, जवळच्या लोकांनी काळजी घेतली पाहिजे, ती घेतली जात नाही. उलट अं, प- वरती पण मागच्या वर्षी आपण वृक्षारोपण केलं, अं, जनावरांना जनावरं सोडणं, अं, त्याची काळजी न घेणं हे होतंय. तर फक्त एकच विनंती आहे की लावलेली झाडं फक्त जगवणं हे अं, महत्वाचं आहे. अं,
विनोद सर, वृक्षांचं महत्व लोकांना कळलंय, त्यामुळे डॉक्टर साहेब याच्या पुढे काळजी घेतील आहे ना विनोद सर? बोला.
याची नक्कीच घ्यावी आणि नागरिक तुमच्या आवाजाला प्रतिसाद देतील.
आणि योग चांगला, तुम्ही आज थांबला इथे, वृक्षारोपण तुमच्या हस्ते करण्याची संधी आम्हाला मिळाली सायकल प्रेम फाउंडेशन कोरेगावला.
आणि.
मनापासून आपल्या आभारी आहे. धन्यवाद.
प्लांटेशन सुरू असताना तिथले ग्रामपंचायतीचे कर्मचारी राजभाऊ आले.
फोटो एक काढ.
राजाभावांना देखील झाडांविषयी आवड होती. त्यांना एक झाड दिलं आणि ते म्हणाले की मी हे झाड माझ्या नावे लावेल आणि त्या झाडाची अगदी मुलाप्रमाणे काळजी घेईल असा शब्द दिला. एकंदरीत दिवस खूप छान गेला, खूप छान वाटलं.